नमस्कार, मी पायल. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे बाल आनंद मेळावा संपन्न. सातारा खटाव तालुक्यातील कनसेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे बाल आनंद मेळाव्याचा अतिशय सुंदर कार्यक्रम सादर करण्यात आला. यावेळी कनसेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक केदार केदार सर व त्यांचे सहकारी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लवळे वस्तीचे मुख्याध्यापक सोनवलकर सर, दोन्ही अंगणवाडी सेविका श्रीमती रशिदा रशीद शेख, खाडे मॅडम, गावचे सरपंच काजल कादर खान शेख, उपसरपंच अनिल भाऊ खाडे, माजी उपसरपंच धनाजी लवळे, ग्रामसेवक करंडे, अण्णासाहेब पोलीस पाटील, मॅडम बिजान हारून शेख, आरोग्य अधिकारी डॉक्टर साबळे, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, पडळ केंद्रातील मुख्याध्यापक, सहशिक्षिका, विद्यार्थी, श्रीमती शबनम मुजावर मॅडम, केंद्रप्रमुख, ग्रामस्थ उपस्थित होते. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना अनिल खाडे यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धनाजी लवळे, कनसेवाडी.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.